उगाच गर्दी नात्यांची, उगाच गर्दी नात्यांची, जवळचं कुणीच नाही. उगाच गर्दी नात्यांची, जवळचं कुणीच नाही. भासवतात आपले म्हणून आपलं असं कुणीच नाही. उगाच गर्दी नात्यांची, जवळचं कुणीच नाही. भासवतात आपले म्हणून आपलं असं कुणीच नाही. तगमग माझ्या मनाची, सांगावं असं कुणीच नाही. तगमग माझ्या मनाची, सांगावं असं कोणीच नाही. समजून घे म्हणतात सारे. तगमग माझ्या मनाची, सांगावं असं कोणीच नाही. समजून घे म्हणतात सारे, समजून घेणारे मात्र कोणीच नाही. उगाच गर्दी नात्यांची, आपलं असं कोणीच नाही, आपलं असं कोणीच नाही.